ॐ वंदे स्वरूपानंदं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प तिसरे भाग दुसरा. दिनांक एकोणतीस जानेवारीला दर्शन प्रसंगी श्री म्हणाले, नाद, प्रकाश, अनाहध्वनी ह्यात साक्षीत्व अनुभवावं. प्रकाश पाहणारा कोण? नाद ऐकणारा कोण? भजनात तल्लीन होता होता साक्षीत्वातही मावळून केवळ आत्मानंदातच राहावयाचे. हळूहळू नित्यनेमानं मी ब्रह्म ह्या भावाचा आनंदलाभ भोगावयाचा. सिद्धी येवोत अथवा न येवोत तिकडे लक्ष देण्याचं कारण नाही. किंचितही तत्संबंधी विचार करू नये. अविरत आत्मोद्धाराचीच तळमळ बाळगून वाटचाल करावी. दिनांक एक फेब्रुवारीला मामांच्या एका मित्रानं श्री ज्ञानेश्वरीतील पसायदानाबद्दल इतकी उच्च भूमिका येऊ शकते काय, किंवा ही कवीची भूमिका धरावयाची का, अशा काही शंका काढल्या होत्या. त्या मामांनी श्रींना सांगितल्या. त्यावर ते म्हणाले, स्वतःच शुद्धबुद्ध होऊन विश्वरूप पाहू लागले की सर्वच आनंदमय मंगल आहे ही प्रचिती येते. काही जीव पूर्वापार त्रिगुणांच्या काही दोषामुळे अज्ञानात गुरफटून आनंदाला आच्छादित करतात. ढग आले म्हणजे सूर्य नाही का आच्छादित होत? शिव होऊनच सर्वत्र शिवमय पाहता येते. संकोची वृत्ती जाऊन ती अतिविशाल होते. आपण मूळ पसायदानातील भाव पाहून काय ते अनुभवावे. मामा श्रींजवळ आपल्या मनातील सर्व गोष्टी उघड्या करीत. एकदा ओटीवर बसले असता असाच त्यांच्या मनात विचार आला की खरोखरीच ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली असेल का? श्रींनाच विचारावे. दुपारी श्रींजवळ असताना मामांनी त्यांच्या मनातील हा विचार सांगितला. तेव्हा श्री म्हणाले, पाती निर्माण करणारा कोण? ईश्वरच.
त्याला मातीची भिंत चालवणे काय अशक्य आहे? नंतर मामा तिथेच असताना मामांच्या चिरंजीवांचं मुंबईहून पत्र आलं. त्या पत्रात त्यानं आई आजारी असल्याचं कळवून आपण शक्यतो लवकर यावं असं काहीसं लिहिलं होतं. मामांनी श्रींना त्यातील आशय सांगितला. त्यावर श्री म्हणाले, भिवू नका, चिरंजीव दत्तात्रय म्हणजे मामांचा मोठा मुलगा तिथे आहे ना. पत्नीच्या प्रकृतीची काळजी श्रीहरी करीलच. मुलेही आता मोठी झालेली आहेत. तुम्ही अष्टग्रही अमावस्या झाल्यावर इथून जा. दिनांक तीन फेब्रुवारीस श्रींनी मामांना श्री विवेकानंदांच्या व्याख्यानातील कर्तव्य कर्मयोग वाचावयास सांगितला. नंतर श्री शंकराचार्यांच्या मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम शिवोहम शिवोहम या स्तोत्रावर थोडी चर्चा झाली. श्री म्हणाले, शिवोहम सोहम एकच. नंतरच्या इतर चर्चेत मामांनी श्रींच्या ग्रंथप्रकाशनासाठी निधी गोळा करणं, एखादं कार्यकारी मंडळ स्थापन करणं ह्या संबंधीचे काही जणांचे संकल्प श्रींना निवेदन केले. त्यावर श्री म्हणाले, कोणताही अट्टाहास, आग्रह, बंधन, उपाधी न होता जे जे सहज व्हावयाचं ते होईलच. तुमचंच उदाहरण घ्या ना. मुंबईहून निघताना आपले मित्र श्रीयुत गोडसे, श्री अंबिये आपल्याबरोबर इथं यावेत म्हणून तुम्ही शुद्ध भावनेनं खूप प्रयत्न केलेत. तुमच्या प्रयत्नांना यश जरी आलं नाही तरी शुभेच्छा काही वाईट नाही. कोणतीही गोष्ट अमुकच तऱ्हेनं होणार अथवा व्हावी अशा तऱ्हेचा आग्रह नसावा. सर्व संकल्प ईश्वराच्याच प्रेरणेनं त्याच्याच इच्छेनुसार जसे व्हावयाचे तसेच पार पडतात. आपण केवळ निमित्त मात्र असतो. नंतर एकदा मामांनी त्यांचे मित्र श्री गोडसे ह्यांचा प्रश्न विचारला, ह्याच जन्मी मोक्षलाभ होईल का? त्यावर स्वामी म्हणाले, एखाद्या व्यक्तीचा तसा दृढ संकल्प आणि प्रयत्न असून गुरुकृपा असता तसे का नाही होणार?
मूळ स्वप्रयत्न हा महत्त्वाचा असून त्यास योग्य मार्गदर्शन लाभलं तर ह्याच जन्मी मोक्षलाभ होऊ शकेल. तुम्ही सर्व खूप भजन करा आणि स्वानंदात रहा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.